नमस्कार मित्रांनो, चला नवीन व्हिडिओ तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मला माहीत नाही तुम्हाला पाठीमाग कसा दिसणार आहे मित्रांनो, पण जो आपण ट्राय केला आहे आज पहिल्यांदा हिरवा पडदा ट्राय केला आहे आणि त्या हिरव्या पडद्यापुढे आपण शूटिंग करत आहोत. त्यानंतर तुम्हाला मी एडिटिंग केल्यानंतर तुम्हाला कसं दिसेल हे मी सांगू शकत नाही. दिसला तर छान दिसेल, नाही तर तुम्ही व्हिडिओला समजून घ्या, पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ छान होणार आहे. तुम्ही थंबनेल बघितलं असेल की आता तुम्ही कपाशी लागवड करत आहात, कपाशीमध्ये तुम्ही कोणते कोणते अंतर पीक करू शकता मित्रांनो, आणि तुम्हाला किती फुटावरती आणि किती बाय कितीवर तुम्हाला कपाशी लावायची आहे, त्याने तुम्हाला अंतर पीक भेटेल आणि तुम्हाला कपाशीचं पण उत्पन्न चांगलं निघेल मित्रांनो. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण कपाशी लावतो, कपाशी केव्हा लावतो? आपण जून महिन्यामध्ये लावतो, कधी कधी जुलै महिना पण जातो. तर मग कपाशी लावण्याचा योग्य वेळ कोणता आहे? मे महिना आणि जून महिना. मित्रांनो, कपाशी लागवड ही मे महिन्यात किंवा जून महिन्यात करावी. जून महिन्यानंतर कपाशी लागवड करायची नाही आहे. तुम्ही कपाशी लागवड केली तर तुमचा तो कपाशी निघेल, पण जेवढं उत्पन्न तुम्ही दरवर्षी काढता तेवढं त्याच्यापेक्षा कमी निघणार आहे मित्रांनो. पण मित्रांनो, 2024मध्ये टायमावरती पाऊस पडला आहे, जवळजवळ 4 जून, 5 जून, 7 जूनला चांगल्यापैकी पाऊस पडला आहे, त्यामुळे कोणतीही प्रॉब्लेम आलेली नाही मित्रांनो. तुम्ही बघू शकता आपल्या पाठीमागे पण कपाशी लागवड करायची काही शेतकऱ्यांची चालू आहे. 7 जूनला पाऊस पडला, 8 जून 9 जूनला कपाशी लागवड चालू आहे. तर मित्रांनो, कपाशी लागवड तुम्ही करताना कशी करताय आणि कोणती योग्य तुम्हाला पद्धत वापरायची आहे तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो. आता मित्रांनो, पहिलं रेघा टाकायची आणि रेघा टाकून कपाशी लावतात, अजून पण तशीच पद्धत आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, काही पद्धत अशी आहे की दोरीवरती लावतात, अंतर टाकायचं 3, 3.5, 4 फूट अंतर टाकायचं आणि दोरीवरती लावायची मित्रांनो. तर दोरीवरती लावल्यानंतर तुमचा तोटा होऊ शकतो, जेणेकरून तुम्हाला तोटा कशामुळे होऊ शकतो, कारण त्या वावराची मेहनत होत नाही, ती रान भुसभुशीत होत नाही, तुमची बी उगली की त्याला ज्याच्या मुळे आहे ते खाली जाणं त्याच्या जड जातं आणि त्याची मुळी ही लवकर उगत नाही मित्रांनो, झाड तुमचं ग्रोथ धरणार नाही तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला ती दोरीची जी लागवड आहे तुम्हाला ती करायची नाही आहे. त्यानंतर तुम्ही जे हाताने रेघाटा वाढता मित्रांनो, ते हाताने रेघाटा ओढून पण तुम्हाला लागवड करायची नाही. त्यांनी काय होतं मित्रांनो, तुम्ही हाताने रेघाटा ओढलं की थोडंसं थोडंसं रेग पडते, त्याच्यावर तुम्ही लावता तर ते पण तुम्हाला जड जातं बियाणं उगण्यासाठी, त्यानंतर त्याची ग्रोथ होण्यासाठी त्याला खूप त्रास होतो. त्यानंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, सरळ सरळ तुम्हाला तुमच्या टिफन असेल, तुमची जी लोखंडी टिफन असेल ते तुम्हाला रेघा पाडायच्या आहेत आणि रेघा पाडल्यानंतर तुम्हाला कपाशी लागवड करायची. आता रेघा तुम्हाला पाडायच्या आहेत, पण ते किती फुटा पाडायला पाहिजे आणि किती योग्य अंतर करायला पाहिजे. आता मित्रांनो, आपण पहिला एक व्हिडिओ बनवला होता, त्याची व्हिडिओ लिंक ती डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्हाला कोणती कपाशी लागवड करायची आहे. त्यानंतर तुम्ही कबड्डी आणि बाउन्सर लावला असेल तर तुमच्या ह्या वर्षी उत्पन्न निघणार आहे की नाही आणि कोणाकोणाला उत्पन्न निघणार आहे हे तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर तो व्हिडिओ, दोन्ही व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, चेक करावी आणि व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ किती अंतर योग्य आहे मित्रांनो, ते योग्य अंतर तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो. ते योग्य अंतर असं आहे की तुम्ही समजा 3.5 फूट लावताय तर 3.5 तुमचं 3 फुटाचा आतमध्ये चालतंय, ठीक आहे, मान्य करतो, पण तुम्हाला अशी यंत्र बनवून घ्यायची जेणेकरून तुम्हाला 4 फूट आणि मध्ये 3.5 फूट तुमचं चालेल असं तुम्हाला यंत्र बनवून घ्यायचे, असे तुम्हाला यंत्र बनवून घ्यायचे. तुम्ही लागवड करत असाल 3.5 फूट तर हे तुमची चुकीची आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला लागवड योग्य करायची असेल तर 4 फूट आणि ते 4 बाय 2 वर लागवड करायची. साधारण जर कमी जमीन असेल तुम्हाला तर 4 बाय 2 वर करायची, आणि जर तुम्हाला जास्त जमीन असेल मित्रांनो तर तुम्हाला लागवड ही 5 फुटावरती करायची आहे. तर 5 फुटाची कारण काय मित्रांनो, तर 5 फूट असं कारण आहे की तुमची जी झाड आहे, झाड ते तुम्हाला हाईट होते, जेणेकरून तुमच्या फांद्या फांद्या लांब लांब जातात. त्यानंतर तुमच्या दोरड्या त्या मोठ्या होतात, पोचतात, त्याला हवा लागते. जरी जास्त पाऊस आला तर ते जायला वायाला जात नाही आहे, तरी ते वायाला जात नाही. त्यानंतर तुमचे आंतरपीक तुम्ही घेऊ शकता. अंतर पीक कोणतं कोणतं घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर तुम्ही मूग घेऊ शकता, उडीद घेऊ शकता, भुईमूग घेऊ शकता मित्रांनो. जे खालचे जे लेवल आहे, जे 1 फुटाच्या खाली जे राहतात ते तुम्ही पीक कोणतेही घेऊ शकता मित्रांनो. जास्तीत जास्त तुम्ही मूग आणि उडीद करू शकता. पण आपण पुढचं बोलूया मित्रांनो. तुम्हाला जे तण नियंत्रण करायचं आहे, तुम्ही जे तणनाशक फवारणी करताय, तुम्ही आवर्जून तणनाशक फवारणी तुम्हाला करायची असेल तर तुम्ही करू शकता, त्याचे कोणतंही मला बंधन नाही आहे मित्रांनो. पण तुम्हाला एक प्रॉब्लेम सांगू शकतो की तुम्ही तणनाशक फवारताय कपाशीला, पण तणनाशक फवारताना मित्रांनो तुमचा 5% 10% त्या तणनाशकाचा इफेक्ट त्या झाडावरती होतो, जेणेकरून तुमच्या झाडाचा तुमचा जी लाईफ आहे, जी ग्रोथ आहे ती तुमची कमी होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला काय करा, 2 रुपये जास्त गेले तरी चालते, पण तुम्हाला ते हाताने खुरपून किंवा बैलाने पाळी घालून तुम्हाला ते खुरपून घ्यायचं आहे. तुम्ही त्यांच्या पाठीमागे लागताल मित्रांनो. तुम्ही तणनाशक फवारता, तणनाशक फवारल्यानंतर तुम्ही जवळजवळ 45 दिवस त्याचं गवत उगत नाही. 45 दिवसानंतर तुमचं गवत उगायला सुरू होतं, तोपर्यंत तुम्ही पाळी घालत नाही, त्याला खुरपत नाही, काय नाही काय नाही. जर तुम्ही त्याला पाळी घातली नाही, खुरपणी, त्याच्या मुळ्या ढिल्या होत नाही, ज्या मुळ्या तुटत नाहीत, ज्या मुळ्या तुटतात त्या डबल मुळी फुटते आणि जमिनीमध्ये पांगल्यानंतर त्याची जी ग्रोथ होते, झाड मोठं होतं, पण ते होऊ शकत नाही आहे, कारण तुम्ही त्याला पाळी घातली नाही, खुरपलं नाही, कारण की तुमच्या शेतामध्ये गवत उगलंच नाही, त्यामुळे तुम्ही त्याकडे बघितलंच नाही मित्रांनो. बस तुम्ही वरून फवारणी करत असाल, काही उपयोग होत नाही मित्रांनो त्याचा. तुम्हाला काय करायचं आहे, तणनाशक फवारायचं असेल तर तुम्ही, मी सांगत आहे ते फवारूच नका, तर तुम्ही तणनाशक नका फवारू, तुम्ही डायरेक्ट पाळी घाला, खुरपून काढा. आणि हे तुम्हाला साधा उपाय तुम्हाला मी सांगितलं आहे कोणती किती बाय किती लावायचं. तुम्हाला 4 बाय 2वर तुम्हाला कपाशी लागवड करायची आहे, जेणेकरून तुमचं कितीही पाऊस आला तर खराब होणार नाही आहे, झाड तुमचं ग्रोथ होईल, दोरड्या चांगल्या येतील, जी कैऱ्या चांगल्या येतील, त्याला पोचतील, वजन भरेल. त्यानंतर तुम्हाला अंतर पीक सांगत आहे, जे 1 फुटाचे खालचे जे पीक असतील तुम्ही ते घेऊ शकता. फक्त 2 ते 2.5 महिन्याच्या आतमधलेच तुम्हाला पिकं घ्यायचे आहे, जेणे मूग, उडीद असे तुम्हाला पीक घ्यायचे आहे. तुम्ही भुईमुग पण घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो खत व्यवस्थापन तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचा आहे. आणि आपले पहिले कबड्डी आणि बाउन्सरचे व्हिडिओ आपलं खालचं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ती नक्की जाऊन चेक करायची आहे मित्रांनो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की.